आत्मीय शिक्षक बंधू आणि भगिनींनो नमस्कार. मी माझ्या शैक्षणिक यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत करतो. आज आपण शिक्षण आयुक्तालयाचं एक महत्त्वाचं पत्र हे जाणून घेणार आहोत. शाळांच्या संदर्भातलं हे पत्र महत्त्वाच्या सूचना देणार आहे. विशेष म्हणजे एका कार्यक्रमाच्या निमित्तानं पंधरवाडा राबविण्याच्या संदर्भातलं हे तीस ऑगस्ट दोन हजार चोवीसचं पत्र आहे. हे पत्र माननीय शिक्षण संचालक प्राथमिक, माध्यमिक व उच्च माध्यमिक शिक्षण संचालनालय यांना पाठवण्यात आलेलं आहे. या सर्व सर्व माननीय विभागीय शिक्षण उपसंचालक यांनाही हे पत्र पाठवण्यात आलेलं आहे. अशाच प्रकारच्या विविध शैक्षणिक बातम्या जाणून घेण्यासाठी माझ्या या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा अशी नम्र विनंती मी आपल्याला या व्हिडिओच्या माध्यमातून करतो आहे. पत्राचा विषय आहे राज्यातील सर्व शाळांमध्ये दिनांक एक सप्टेंबर दोन हजार चोवीस ते दिनांक पंधरा सप्टेंबर दोन हजार चोवीस या कालावधीत स्वच्छता पंधरवडा उपक्रम राबविण्याबाबत आणि संदर्भ आहे केंद्रीय शिक्षा मंत्रालय नवी दिल्ली यांचं पत्र दिनांक दोन आठ दोन हजार चोवीस. महोदय, उपरोक्त विषयी कळविण्यात येते की सर्व शाळांमध्ये दिनांक एक सप्टेंबर दोन हजार चोवीस ते पंधरा सप्टेंबर दोन हजार चोवीस या कालावधीत स्वच्छता पंधरवडा उपक्रम राबविण्याबाबत संदर्भीय पत्रान्वये सदर उपक्रमाच्या दिनदर्शिका व कृती आराखडा देण्यात आला आहे. या पंधरवडा दरम्यान करण्यात आलेल्या उपक्रमांची छायाचित्र आणि व्हिडिओज सदर पत्रात देण्यात आलेल्या गुगल लिंकवर पाठविण्यात याव्यात. संदर्भीय पत्रांमध्ये दिलेल्या मार्गदर्शक सूचना आपापल्या स्तरावरून राज्यातील सर्व शाळांमध्ये यशस्वीरित्या राबविण्याबाबत आवश्यक ती कार्यवाही करावी. आपण केलेल्या कार्यवाहीबाबत शासनास व कार्यालयास अवगत करावे ही विनंती असं माननीय शिक्षण उपसंचालक प्रशासन, माननीय आयुक्त शिक्षण कार्यालय, महाराष्ट्र राज्य पुणे यांनी या पत्राच्या माध्यमातून कळविलेलं आहे. आणि त्याच्यानंतरचं जे आहे हे अत्यंत महत्त्वाचं असं हे पत्र आहे की जे इंग्रजी भाषेत आहे. असं हे महत्त्वाचं पत्र आपण जाणून घेतल्याबद्दल आपल्या सर्वांचेच मनापासून धन्यवाद.